तिथनं पण फोन येतोय मला की सर लवकर ये. काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर टायटल थंबनेल तुम्ही पाहिलं असणार आहे, काय आहे काय माहीत नाही टायटल थंबनेल, पण जसं तर ठीक आहे जाऊन द्या. तर मी चाललो आज वरवंडला, कारण खूप दिवसातनं कॉलेजला चाललो आहे आणि जवळ एक महिना झालं क्लासला पण गेलो नाही मी. तर तिथनं पण फोन येतोय मला की सर लवकर या क्लासला, अजून थोडं कसं राहिलं तेवढं पूर्ण करा. तर जाऊ आपण आता वरवंडला, बघू वैभव येतोय का नाही, नसला तर मग मी एकटाच जाणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा फक्त. ओके, तुझं काय रे, तुझं काय म्हणणं? काय नाही ना मग गप, जास्त बाडबाड करू नको तू, काय जास्त बाडबाड करू नको. घेतो कॅमेरा फोन आता, घेतो का, घेतो का? तर चला जाऊ आपण वरवंडला. मंदिरामध्ये आलो होतो वरवंडच्या. चला आपण मंदिरात जाऊ. पाय येत टाकायचे सगळे पॅन्ट कसं वाटतं सांगे. चलो शंभो हर हर महादेव. बघ कुत्र उठायचं घंटीच्या नादात. संकेत म्हणे बरं का पाय स्लिप मारताना. दर्शन वगैरे झालं मस्त. संकेत सोबत आलोय. चला तुझा कॉलेजला. गाईज डान्सला आलो इथं, बेकार भिजलोय मी. चल तू चल चला आलो इथं आता वर जाऊन. डान्सचा बोर्ड पण लावलाय. आई रडतोय बघितलं सर, आई रडायला लागले. गायचे लहान मुलगी बाहेर बाहेर नाचतोय. डान्स किती भारी नाही तर.
गाईस, इतका पाऊस झालाय ना बेकार, म्हणजे लय पाऊस झालाय. आणि सर बघा ते कसं चाललं होईल. किती पाऊस झाला ना काष्टीमध्ये, लय भयंकर पाऊस झालाय आता. आता हे पण आपल्या दौंडला जायचं क्लासला, तर चला.
हा. तो डायरेक्ट डायरेक्ट. हाय सर, तुमच्या आम्ही खूप मोठे फॅन आहे का सर?
सरांनी चहा सांगितला, धन्यवाद मंडळ आभारी आहे.
आम्ही पेतोय, आम्ही पेतोय बघा. मंडळी तुमचा आभार.
चहा आहे का कॉफी आहे काय समजा ना, चहा दिसतोय.
माझं कॉफी सारखा येतोय.
अरे कॉफी मध्ये वाटतंय सर या.
घ्या ना मग कॉफी.
<laughs> नक्की चहा आहे.
कॉफी कॉफी आहे.
नाही, सगळीकडे चालत नाही.
त्या हॉटेलला आलोय. श्रीगोंद्याचे सुप्रसिद्ध उपसरपंच गोळाचा चहा.
आणि हा गुळाचा चहा आहे, त्याच्यामुळे कसं वाटतोय.
नक्की या, नक्की घ्या. खूप छान चव आहे. काष्टी रोडला आम्ही थांबलेलो आहोत.
गोळा
टोलनाक्यावर. या टोलनाक्यावरचा हा टोलनाक्यासारखा चहा.
लागेल चहा घ्या पिऊन लवकर. विठ्ठलाची मूर्ती होईल कशी भारी. कसलं बेकार क्लायमॅक्स दिसतोय.